नमस्कार मंडळी, मी कविता. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील 10 वर्षात जे काही झालंय ते सर्व आपण पाहिलंय. एकीकडे शत्रू मित्र झाले आणि मित्र शत्रू झाले. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली. असो, अशाच दोन दिग्गजांबद्दल आज आपण बोलणार आहोत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही एकाच व्यासपीठावर येत आहेत. विश्वास बसत नाहीये? खरंय. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी या दोन्ही दिग्गजांना निमंत्रण दिलंय. 26 ऑक्टोबर 2025 रोजी हा कार्यक्रम होणार होता, परंतु तुर्तास काही कारणांमुळे हा रद्द करण्यात आला आहे. पुढील काही काळात हा कार्यक्रम होईल आणि तेव्हा हे दोन्ही दिग्गज एका व्यासपीठावर येतील का, इथून या चर्चा रंगल्या आहेत. आणि जर का आलेच तर एकमेकांशेजारी बसतील का? आयोजकांनी खुर्ची दिली तर त्यांना एकमेकांशेजारी बसावंच लागेल. आणि बसलेच तर एकमेकांशी बोलतील का? एकमेकांकडे पाहतील का? आपल्या भाषणांमध्ये एकमेकांवर टीका करतील का एकमेकांचं कौतुक करतील? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो GR काढला होता, त्या GR काढल्यानंतर OBC समाज हा त्यांच्यावर नाराज झालेला आहे का? आणि मराठा समाज हा त्यांच्याकडे थोडासा वळलेला आहे का? आणि जर या कार्यक्रमानंतर OBC समाज पुन्हा त्यांच्यापासून थोडासा दुरावेल का? हे काही प्रश्न आहेत जे सर्वांच्या मनात आहेत. आणि जर का OBC समाज दुरावला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन्ही समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यात यशस्वी ठरतील का? आणि याचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल का? या सर्व चर्चा रंगल्या आहेत आणि याचं उत्तर आपल्याला मिळेल ते निवडणुकीनंतर. कोणी कोणाला मदत केली, कोणी कोणाचा घात केला, हे सगळं काही निवडणुकीनंतरच कळेल. असो, तोपर्यंत आपण फक्त चर्चा करू शकतो आणि अशा चर्चा चालू राहतील. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये आमच्यासोबत राहा. तोपर्यंत नमस्कार.